शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज एकवीस जुलै दोन हजार चोवीस रविवार. आजपासून पुढील अठ्ठेचाळीस तास हवामान खात्याने राज्यात भयंकर वादळी पावसाचा इशारा दिला आहे. तर मित्रांनो, आज लगेच दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत संपूर्ण विदर्भामध्ये मोठ्या वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा आणि नागपूरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, तसेच इकडे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. मात्र छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आज देण्यात आला आहे. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले असता सोलापूरच्या भागाला मोठ्या मुसळधार पावसाचा इशारा आज देण्यात आला आहे. तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि अहमदनगरच्या परिसराला मात्र ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मित्रांनो, कोकणात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीत सर्वच कोकण पट्ट्यामध्ये आज मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील ठिकठिकाणी पावसाचे येलो आणि रेड अलर्ट देण्यात आलेले आहेत. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये आज आणि उद्या मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.